महायुतीतून रायगड लोकसभा सुनील तटकरेच लढणार अशी माहिती मिळते. तसं सूचक वक्तव्य तटकरेंनीच केलंय. दोन हजार चौदा मध्ये मला दिल्लीत जायचं नव्हतं, मात्र आता माझं मन दिल्लीत रमू लागलंय. दिल्लीत एनडीएची सत्ता येणार असल्यानं लोकांच्या विकासासाठी दिल्ली आवडेल असं एक सूचक वक्तव्य तटकरेंनी केलंय. त्यामुळे रायगडमधून तटकरेच लढणार असं चित्र दिसतंय. या जागेसाठी भाजप ही आग्रही आहे. त्यामुळे या मतदारसंघात भाजप आणि अजित पवार गटात वादाची शक्यता आहे.
खरं सांगायचं तर चौदाला माझी इच्छा महाराष्ट्रात राहायची होती, कारण मी मंत्री होतो, पंधरा वर्ष सलग मंत्री होतो. पण पक्षश्रेष्ठींनी सांगितलं, मी उमेदवारी केली, एकोणीसला उमेदवारी केली. आता मला प्रदेश अध्यक्ष दादांनी केले, त्यामुळे मी अर्धा महाराष्ट्रात आहे. पण आता दिल्लीमध्ये रमायला लागलो हळूहळू. आता दिल्लीत एक जास्ती जायला आता बरं वाटेल, कारण दिल्लीत आता पुन्हा एन डी एचं सरकार येणार. सरकार पक्षामध्ये जाणं हा अधिक फायदा आपल्या लोकसभा मतदारसंघातील विकास कामासाठी होतो, असा माझा गेल्या चाळीस वर्षाचा प्रदीर्घ अनुभव असल्यामुळे या वेळेला महायुतीने ठरवलं तर मला दिल्लीत जायला जास्त आवडेल.